कोयना पुनर्वसाहत मराठा समाज सेवा संघ रायगड ठाणे पालघर आयोजित कोयना मराठी कबड्डी अजिंक्य निवड चाचणी स्पर्धा उत्साहात संपन्न. तर चला जाऊया भिवंडी तालुक्यातील अनगाव परिसरातील निवळी गाव येथे कोयना पुनर्वसाहत मराठा समाज सेवा संघाच्या वतीने कैलासवासी कृष्णाजी मुसळे कोयना रत्न यांच्या स्मरणार्थ कोयना मराठा कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही कबड्डी स्पर्धा अशोक भाऊ जाधव क्रीडानगरीत भरवण्यात आली होती. या स्पर्धेत प्रमुख उपस्थिती म्हणून ठाणे जिल्हा पालकमंत्री एकनाथजी शिंदे, खासदार श्रीकांतजी शिंदे, ठाणे जिल्हा परिषद अध्यक्षा मंजुषा जाधव, उपाध्यक्ष सुभाष पवार, आमदार शांताराम मोरे, पंचायत समिती सभापती रवीना जाधव, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद ठाणे इरफान भुरे, धर्मसेवक सोन्या पाटील, सरपंच अनिता जाधव, पंचायत समिती सदस्य ललिता जितेंद्र जोशी अशा अनेक मान्यवरांनी या कबड्डी स्पर्धेमध्ये उपस्थित दर्शवली. त्याचबरोबर बळीरामजी शिंदे, प्रकाशजी पाटील साहेब ठाणे शिवसेना ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख विठ्ठलजी मोरे, प्रकाशजी संभाजी शिंदे, नितीन जोशी, अशोक भाऊ जाधव, सुभाष बोरसे, शांताराम पाटील, विष्णूजी सावंत, शेखर ढोबे, RB Kadam, Dattaji Musale, Maruti Daji Nivale अशा विविध मान्यवरांनी या कबड्डी स्पर्धेमध्ये आपली उपस्थिती दर्शवली व उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण देखील मोठ्या उत्साहात पार पडले. या सर्व कबड्डी स्पर्धेत कार्याध्यक्ष मारुतीराव साळुंके, त्याचबरोबर बाबू मोरे, सतीश चव्हाण, जगदीश मरागजे, राजेंद्र वाळंज, राजाराम मोरे, पांडुरंग साळुंके, विलास शिंदे, दीपक शिनकर, राजेंद्र निवळे, रमेशजी निवळे, संजय जाधव अशा सर्व पदाधिकाऱ्यांनी अतिशय कठोर मेहनत घेऊन ही कबड्डी स्पर्धा यशस्वीपणे पार पाडली. तर चला पाहूया यावेळी घेतलेली काही क्षणचित्रे व मान्यवरांनी तसेच पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत देखील यावेळी व्यक्त केले.
खरं म्हणजे कोयना प्रसाद मराठा समाज सेवा संघाची स्थापना जवळजवळ 42 वर्षापूर्वी झालेली आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये अनेक उपक्रम या समाजाने केले. पूर्वी ठाणे आणि रायगड, नंतर निर्माण झालेला पालघर, अशा तीन जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्यातून पुनर्वसन झालेली जवळजवळ 60-62 गावं ही मराठा समाजाची असून 42 वर्षापूर्वी या समाजाची स्थापना झाली. कोयनारत्न कृष्णा मुसळे हे या समाजाचे एक आदर्श व्यक्तिमत्व असून अनेक काही त्यावेळच्या कार्यकर्त्यांनी हे आपसातले वादविवाद तंटे मिटवण्याच्या दृष्टीने या सामाजिक संघटनेची स्थापना केली. पुढे भविष्यामध्ये काही तरुण मंडळी या समाजामध्ये कार्यकारिणीवर आली आणि त्यांना असं वाटलं की सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना कुठंतरी सांस्कृतिक किंवा क्रीडा क्षेत्राला महत्त्व द्यावं. आणि गेल्या 2 वर्षापूर्वी स्वतः मी बळीराम शिंदे या समाजाचा अध्यक्षपद माझ्याकडं होतं आणि त्यावेळच्या कार्यकारिणीच्या समोर असा प्रस्ताव आला की क्रीडा क्षेत्रामध्ये नुकताच प्रो कबड्डीला आपल्या देशामध्ये महत्त्व आलं होतं आणि त्या धर्तीवर काही समाजबांधवांच्या तशा सूचना आल्या. सर्व ही कार्यकारी मंडळ आमच्यासोबत होती, सर्व सल्लागार मंडळी होती आणि सर्वांच्या मार्गदर्शनाखाली 2 वर्षापूर्वी आपण या स्पर्धांचं आयोजन केलं. हे तिसरं वर्ष.
आज ही स्पर्धा आयोजित केली आहे, काय उद्देशाचा आहे, किती स्पर्धक, किती खेळाडू या ठिकाणी स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत, काय सांगाल?
स्पर्धेचं खरं उद्दिष्ट असं आहे की आमच्या समाजाला जवळजवळ 50 वर्ष झालीत. आम्ही सातारा जिल्ह्यातून विस्थापित झाल्यानंतर रायगड, ठाणे आणि पालघर ह्या 3 जिल्ह्यामध्ये विस्थापित होऊन बसलेलो आहोत. ह्या सर्वांना एकत्र आणून ह्या तरुणांनी ह्या समाजाची जे काय आम्ही लावलेला वृक्ष आहे ह्याला उटवृक्ष करण्यासाठी सर्व तरुणांना एकत्र आणलेले आहेत. आज 40 पुरुषांचे संघ, 12 मुलींचे संघ असे जवळजवळ 52 संघ आज इथे हजर झालेले आहेत. आणि जो काय आमचा तरुण आहे तो एकरूप झालेला आहे आणि या तरुणांना संघटित करण्यासाठी आणि समाजाला योग्य दिशेने नेण्यासाठी हा एवढा मोठा उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करत आहोत.
कालच्या सामन्याचा रिझल्ट काय? गुणलेखक.
आणि ह्या कबड्डीला आमचे समाजाचे आधारस्तंभ ज्यांनी हा समाज स्थापन केला आणि आज आम्हाला तरुणांना वाव देऊन पदाधिकारी बनवले, त्या मुसळे साहेबांच्या नावाने हा कबड्डीचा आम्ही उपक्रम राबवत असतो.
सर्व संघांना विनंती आहे की स्पर्धा सुरू झालेली आहे, तरी सर्व संघांनी इथे मैदानात इथे यायचं आहे.
आणि तरुण ह्या सगळे तरुण सहभागी होऊन ही स्पर्धा यशस्वी करण्याचा प्रयत्न करत असतात.
आपले सामने लवकरात लवकर सुरू करून स्पर्धा लवकरात लवकर आटपायची आहे, तरी सर्वांनी मैदानाच्या इकडे यायचं आहे, आपली उपस्थिती नोंदवायची आहे.
सर, काय सांगाल, आपण अध्यक्ष आहेत या समाजाचे, तर या समाजाला एकत्रित करण्याचा काय आपला उद्देश आहे, नेमकं काय या कार्यक्रमाच्या माध्यमातून संदेश देण्याचा प्रयत्न आपण आपल्या समाजाला करत आहेत?
सर्वप्रथम <clears throat> मी आपणास सांगू इच्छितो की
पहिल्यांदाच या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन नक्कीच या स्पर्धेची शोभा वाढवली होती.
1971पासून 1961पासून सर्वप्रथम या समाजाचं जेव्हा कोयना धरण झालं, धरणग्रह शिफ्ट होत असताना 1961मध्ये जेव्हा गावं शिफ्ट झाली तेव्हा समाज अक्षरशः ह्या बिचडलेला समाज होता. माननीय कृष्णा मुसळे साहेब, पांडुरंगभाऊ जाधव, माधवराव शिंदे, विठ्ठल देवरे ही जी काही मंडळी होती त्यावेळेला समाजामध्ये शिक्षणाच्या बाबतीमध्ये फार फार म्हणजे फारच अल्पबुद्धीच्या असे हे होते. पण त्यांनी एक ही मंडळी जी सूचित होती त्यांनी थोडंसं समाजामध्ये कुठेतरी एक संघटना व्हावी, संघटना झाल्यानंतर ती संघटना कशासाठी असावी की ती संघटना आपला एक सामाजिक उपक्रम त्यांनी राबवावा असं त्यांची इच्छा होती. आपसातील भांडण तंटे आणि तीच त्यांनी म्हणजे जे महाराष्ट्र शासनाने तंटामुक्ती केलं, पण कोयना समाज, कोयना पुनर्वसन समाज, मराठा समाज सेवा संघ ह्या समाजाने शासनाच्या अगोदर की आपल्या गावामध्ये तंटा नाही झाला पाहिजे, कुठं पोलीस स्टेशनला केसेस गेल्या नाही पाहिजेत, अशा पद्धतीचं आम्ही म्हणजे संघटनेने काम केलं. आणि गेली अनेक वर्ष सर्व तरुण एकत्र यावं. 1998मध्ये त्यांनी एक असं तरुण पिढीकडे एक वळण दिलं आणि त्यावेळेला ही सर्व मंडळी जी आता उभी आहेत ती माझ्याबरोबर होते आणि मला एक त्यावेळेला अध्यक्ष बनवले 1998मध्ये.
अशा परिस्थितीमध्ये समाजाला कुठेतरी व्यासपीठ पाहिजे आणि ते व्यासपीठ जर असेल तर समाज कुठल्याही शासकीय लेवलसाठी कुठल्याही आपल्या अजेंड्यावरती भांडू शकतो. ह्यासाठी एक आम्ही एक व्यासपीठ तयार केलं आणि तिथपासून कोयना संघटना ही सरकारी दरबारी जे काय गेल्या 60 वर्षामध्ये आतापर्यंत आम्हाला काही जे शासन.
या स्पर्धेच्या माध्यमातून आज सर्व समाज एकत्र येतोय, काय नेमकं सांगाल या समाजाबद्दल?
समाजाची स्थापना 1971 साली झाली. या ठिकाणी आमचं जे कोयना धरणाचं काम 54पासून चालू झालं. 1962ला सर्वसाधारणपणे सर्व गावं, 1962ला साधारणपणे सर्व गावं या ठिकाणी विविध जिल्ह्यांमध्ये शिफ्ट झाली. 6 जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या या गावांना एकत्र आणण्याचं काम या समाजसेवा संघाच्या माध्यमातून 1971 साली स्थापना करून आमचे जे काही पूर्वाश्रमीचे नेते आहेत त्या मंडळींनी केली आणि त्याच्यामध्ये न्याय, एकता आणि बंधुत्व या त्रिसूत्रीवर हा समाज आजपर्यंत चालू आहे.
नेवरी गावचे स्वयंसेवक कृपया आपण बॅरिकेडच्या इकडे उभं राहायचं आहे. नेवरी गावचे स्वयंसेवक कृपया जे आतमध्ये प्रेक्षक आले त्यांना कृपया बाहेर काढायचं आहे. नेवरी गावचे स्वयंसेवक.
या समाजाच्या माध्यमातून क्रीडा नागरिक सुविधा दिल्या गेल्यात, त्यांचा आजपर्यंत रिनोव्हेशन म्हणजे पुन्हा, कारण एखादा रस्ता बनवला 2, 3, 4 वर्ष, 5 वर्ष, 5 वर्षाच्या नंतर त्या रस्त्याची पुन्हा बांधणी करावी लागते. या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणच्या पंचायत समित्या, जिल्हा परिषदा, ग्रामपंचायती या विविध माध्यमातून कामं केली जातात. ते काम त्या नागरिकांपर्यंत पोहोचवणं हे त्या शासनाचं, प्रशासनाचं.